दादा, अ, दिव्याताई गंगाराम जगदाळे यांना भारतीय जनता पार्टीकडनं अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. काय वाटतंय त्यांच्याबद्दल? उमेदवार योग्य आहेत का?
आहेत की, योग्य आहेत.
योग्य आहेत?
योग्य आहेत.
बर, काय या भागामध्ये कामं झाली?
कामं झालेत ना पहिले बऱ्यापैकी.
काय झाली?
रस्ते झाले आज, परत अं, हे झाले, मशानभूमी झालेली आहे.
हा.
पण झाले बऱ्यापैकी झालेले.
बर, पाणी?
पाणी बी आहे.
बर, लाईट आहे का?
लाईट बी आहे.
आहे?
आहे.
प्यायला पाणी कसं आहे? स्वच्छ आहे का दूषित?
हो, स्वच्छ स्वच्छ पाणी.
स्वच्छ पाणी.
हो.
विकास कामं कोणाच्या माध्यमातून झाली?
झाली, दादांचे झाले.
दादांच्या माध्यमातून विकास कामं झाली.
हो. हो.
आता गंगाराम दादा जगदाळे यांची सुकन्या दिव्याताई जगदाळे निवडणुकीला थांबलेत.
हो.
त्यांना निवडून यायचं आहे.
हो.
निवडून देणार का?
देऊ ना.
निवडून देणार?
हो.
निवडून आल्यावरती कामं करतील का?
करतील की.
करतील?
हो.
तुमचा ठाम विश्वास आहे का?
हो, आहे.
आणि काम नाही केल्यावर?
नाही केलं काय करायचं?
निवडून आल्यावर काम नाही केल्यावर काय करायचं?
मग बघू पुढं काय असेल ते.
बर, मग काय वाटतं?
आता काय सांगू जमणार तर.
मग काय वाटतं आता इथं? चिन्ह चिन्ह कोण, कोणाची हवा असेल इथं?
चांगलं आहे. इथं आहे की ह्याची, कमळाची.
कमळाची?
हां.
फुलल का?
फुलल ना.
एकवडी गाव कमळाचा स्वीकार करेल?
हो, करेल करेल.
आपला पाठिंबा कोणाला?
हां, कमळाची.
कमळाला?
हो.
बाजी मारल?
हो.
यंदा गुलाल कोणाचा?
कमळाचा.
आपलं मत?
कमळाला.